सह्याद्रीच्या भन्नाट भटकंतीत आपलं मनपूर्वक स्वागत. गड आला पण सिंह गेला हे ऐकलं की ज्या पराक्रमी सुभेदार तानाजी मालुसरे यांचा चेहरा डोळ्यांसमोर उभा राहतो ना, त्यांच्या मामांचं गाव आज आपण पाहायला जाऊ. होय, असं गाव जे आजही शिवकाळाच्या आठवणी, पाऊलखुणा आणि अभिमान जपतोय. आणि गंमत बघा, इथं तीन जिल्ह्यांच्या सीमा एकत्र येतात. निसर्गाचा अफलातून खेळ, इतिहासाची साक्ष देणारं मातीचं प्रेम आणि शौर्यभूमी म्हणून नावाजलेलं ठिकाण, ज्याला प्रति महाबळेश्वर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. खरं सांगू का, जर तुम्हाला पृथ्वीवरचा स्वर्ग पाहायचा असेल, शहराच्या गोंधळापासून लांब उंच कड्यावर वसलेल्या दुर्गम भागात श्वास घ्यायचा असेल ना, तर एकदा तरी या गावात या. शेणा मातीचा घरांचा वास, अस्सल कोकणी परंपरेचा स्पर्श आणि जुन्या काळाच्या घरात आजही जगणाऱ्या लोकांची जीवनशैली, सगळं काही इथं जपलेलं आहे.
काय भिंतीच बघितलं ना, तुमचा हात पण जाणार नाही.
हा ना,
हा, भिंती म्हणजे असा एक माणूस झोपू शकतो.
म्हणजे म्हणजे याच्यापेक्षा मोठ्या ह्या साईज मध्ये भिंती मोठ्या आहेत.
साईज मोठी आहे.
शुभ निशान शुभ निशान म्हणून आपण हे शेणाचं
आमच्याकडे करतात असं काही.
बरोबर.
काढलंय.
पावसाच्या धारा अंगावर घेत दऱ्याखोऱ्यात भटकत शुभ्र धबधब्याखाली चिंब भिजायचं असेल ना, तर मग वेळ वाया घालवू नका. थेट या पोलादपूर तालुक्यातील चारही बाजूने गगनचुंबी डोंगरांचे कुंपण असलेल्या कुडपण गावात. हेच ते गाव जिथे सुभेदार तानाजी मालुसरे यांचे मामा म्हणजेच आपले शेलार मामा राहत होते. त्यांचे तेरावे वंशज आणि शिवकालीन हत्यारांचा आढावा या व्हिडिओमध्ये घेऊ आपण. मग तयार व्हा एका भन्नाट सफरीसाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण एकदा का या प्रवासात मन रमलं तर आठवड्याभराचा थकवा एका झटक्यात नाहीसा होईल हे पक्क. चला तर आजच्या या भन्नाट भटकंतीला सुरुवात करूया. कुडपण गाव हे पोलादपूरपासून जेमतेम सत्तावीस ते अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर. वाटेत मोरगिरी, गांजवणे, देवपूर अशी निसर्गसंपन्न गावांची सफर होते. गोळीगणी गावातील अश्वरूढ महाराजांचा स्मारक आपल्याला ऊर्जा देते. एकतर पूर्ण चढाई, त्यातच डोंगर तासून तयार केलेला नागबुडी रस्ता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जागोजागी थांबायला भाग पाडणारं निसर्ग सौंदर्य. बाबा, भात लावणी झाली काय?
नाही, हाय इथे.
चालू आहे अजून?
आता तुम्ही कुडपणला कोण कोण कधी कधी आला होता?
मी तीन वेळा आलेली.
तीन वेळा.
हा.
तुम्ही?
पहिल्यांदा.
आम्ही दोनदा.
दोनदा कुडपणला. पावसाळी झालं होतं?
हो, एकदा पावसाळी आलेलो.
ओके. आणि बाय तू?
मी पहिल्यांदाच बघते.
पहिल्यांदाच, म्हणजे तुला एक्सायटेड असणार तू. कुडपण गाव उंच डोंगरावर वसलेले व गर्द झाडेने व्यापलेले असल्याने या प्रवासात असंख्य जंगली प्राण्यांचे व पक्ष्यांचे दर्शन घडते.
हे आहे पाथरी खिंड.
पाथरी खिंड.
कुडपणचं प्रवेशद्वार म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि हे प जो घाट आहे, घाटमार्ग, ह्या घाटमार्गाचाही सुद्धा हे प्रवेशद्वार आहे. इथून आपला रायगड जिल्ह्यातील कुडपण हे गाव आपल्याला लागतं आणि इथूनच ही साताऱ्याची पण हद्द चालू होते. सातारा इथून कोंडोशी म्हणून साताऱ्याचं गाव आहे, ते साधारणतः इथून एक किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि आपण आता पोचलोय कुडपणच्या ह्या प्रवेशद्वारात.
ओके,
निसर्गरम्य सुंदर कुडपण, ह्या कुडपणच्या आपण पाथरी खिंडीत आता आहोत.
पाथरी खिंडमध्ये आता आपण आहोत. काकाने माहिती दिली आपल्याला.
ए, तू कोंडोशीतून आलाय? कोंडोशीतून आलाय तू?
हो, इथं वरती घर आहे माझं.
कोंडोशीला?
कोंडोशी रायगडची शिव.
रायगडची. हा हा, तुझं नाव काय?
रायगड.
कुठे का?
कुठेकर.
गावात प्रवेश करताना पाथरी खिंड ओलांडताच डोळ्यांसमोर उभं राहतं एक अप्रतिम दृश्य. आजूबाजूला हिरवीगार शाली लपेटलेली दाट झाडी, वाऱ्याच्या झुळकीने हलणारे पानं, त्या निसर्गाच्या सानिध्यात मन नकळत प्रसन्न होतं. आणि या क्षणी सुरू होतो कुडपण गावच्या निसर्गाचा एक अद्भुत आविष्कार. सह्याद्रीच्या कुशीत वसलेले, चारही बाजूनी डोंगरांनी वेढलेले आणि थंड हवामानाने नटलेल्या कुडपण हे गाव कोकणातील काश्मीर म्हणून प्रसिद्ध होत आहे ते इथल्या निसर्गाच्या आविष्कारामुळे. गावाच्या कडेने असणाऱ्या खोल दरीत दडलेले आहे निसर्गाचा एक अलौकिक चमत्कार. माथ्यावर वसलेल्या गावाजवळच दरीतून थेट सातशे फूट उंचीवर उभा असलेला नितल कातळाचा एक भव्य सुळका आपलं डोकं वर काढतो. पहिल्यांदाच त्याच्याकडे पाहिलं की डोळे विस्फारतात, मन थक्क होतं. हा काही साधा कातळ नाही, लोक त्याला भीमाची काठी या नावाने संबोधतात.
इकडं फिरायला नेऊन इकडे चांगला केला.
तर कुडपणमध्ये येऊन आपण पोहोचलो आहोत आणि भयंकर पाऊस आहे बाहेर आणि बघू शकता. आणि जर का पाऊस थांबला तर आपल्याला उत्तम असे ड्रोन शूट काढायला भेटतील.
ही आपल्या समोर दिसते ते आहे भीमाची काठी. नदी कोणती ही? का जगबुडी नदी ना?
जगबुडी.
त्याचा उगम इथूनच
जगबुडी नदीचा उगम कुडपणमधूनच आहे.
कुडपणमधून आहे ना?
हा इकडून खेडकडेही रवाना होतो.
बरोबर.
हे आहे दुसरं कुडपण. खरं तर या गावाचं नाव जरी साधं असलं तर प्रत्येक वाडीत, प्रत्येक वळणावर निसर्गाची जादू लपलेली आहे. कुठे हिरव्यागार झाडांच्या छायेत विसावलेली कौलारू घरे, तर कुठे डोंगरांच्या कुशीत वाहत येणारे मंद वारे. काहीतरी वेगळं, काहीतरी आत्म्याला स्पर्शून जाणारं असं हे कुडपण. गावाभोवती दाट जंगलाचा विळखा, जणू निसर्गाने स्वतःच या भूमीला आपल्या कुशीत घेतला आहे. उंच टेकड्या त्यांचं संरक्षण करतात आणि मध्यभागी वसलेली वस्ती म्हणजे निसर्गाच्या हृदयात वसलेलं एक लहानसं स्वर्गीय ठिकाण.
अरुण सावंत यांनी भीमाची काठी यावर प्रस्थारोहण करून पर्यटनाच्या क्षेत्रात, गिर्यारोहणाच्या क्षेत्रात त्यांनी कुडपण हे महाराष्ट्राच्या नकाशावर नेलं असं म्हणायला हरकत नाही. तर राजेंद्र हा ह्या गावचाच, परंतु कुडपण प्रति mahabaleshwar व्हावं ह्या ईर्षेनं बऱ्याच पर्यटकांना घेऊन इथं त्यांनी पर्यटनाची सुरुवात केली होती. पण दुर्दैवाने तो आपल्यात नाही आहे, पण त्याची आठवण मात्र प्रकर्षाने आज येते आहे.
आता आपण तिसऱ्या कुडपणाकडे म्हणजे शेलार मामांच्या मूळ गावाकडे वळूया. रस्त्याच्या उजव्या हाताला एक अद्भुत जागा दिसते. तिथून समोरच अजस्त्र धबधब्यांचं विहंगमय दृश्य डोळ्यांसमोर उभं राहतं आणि त्या खोल दरीतून उभी राहिलेली भीमाची काठी जवळून दिसते. जणू निसर्गाने स्वतःच ती कोरून ठेवलेली आहे. आणि काय सांगू, आपल्या ड्रोन भाऊने ज्या क्षणी आकाशातून ते दृश्य टिपली तेव्हा वाटलं हे आपण प्रत्यक्ष पाहत आहोत की एखाद्या स्वप्नात आहोत. कारण आजवर सगळ्यांना फक्त एकाच धबधब्याचे दर्शन झालं होतं, पण आज दोन धबधबे एकाच वेळी आमनेसामने कोसळणारे निसर्गाच्या शक्तीचा गरजणारा सोहळाच जणू. वाऱ्याच्या झुळकीत उडणारी थेंबांची रिमझिम, पाण्याचा आवाज आणि डोंगरांचे प्रतिध्वनी, त्या क्षणी मन काही काळासाठी हरवून जातं. अशातच उन्हाची झळक यावी आणि हवेत उडणाऱ्या पाण्याच्या तुषाराने सप्तरंगात न्हावून निघावं, म्हणजेच इंद्रवज तयार व्हावा. काय भन्नाट अनुभव असावा हा, शब्दात न मांडता येणारा.
लोक काश्मीरला जातात, काश्मीर पाहण्यासाठी जातात, काश्मीरचं खोरं. मी म्हणतो माझं कोकण काश्मीरपेक्षा जास्तच सुंदर, अतिसुंदर आहे. स्वर्गाहूनही सुंदर जर काय असेल तर माझं कोकण आणि माझ्या कोकणामधलं हे कुडपण, पोलादपूर तालुक्याचं हे शेवटचं टोक.
रायगड जिल्ह्यातलं शेवटचं गाव म्हणजे कुडपण, परंतु याचसोबत रत्नागिरी व सातारा या दोन जिल्ह्यांच्या सीमा या गावाला स्पर्श करतात. पुढे दोन किलोमीटर अंतरावर तिसरे कुडपण म्हणजेच आपल्याला शेलार मामांचे गाव पाहता येतं. शेलार मामांच्या या गावात निसर्गराजाने मुक्त हस्ते उधळण केलेली आपल्याला पाहायला मिळते.
अरे झाले काय भात लावणी?
चालले.
चालले ना?
पाऊस आहे त्यामुळे पाण्याचा जोर जरा जास्त आहे आणि बघू शकता चारी साईडून डोंगर आहेत आणि डोंगरावरून छोटे मोठे सर्व धबधबे ओसंडून वाहत आहेत.
या गावात पोहोचताच अस्सल कोकणी आणि ग्रामीण जीवनाची खरी सफर घडते. गावात प्रवेश करताच जुन्या पद्धतीची शेणामातीने सारवलेली कौलारू घरे आपले स्वागत करतात.
ही देवळी जवळजवळ पहिले
चला तर पाहू इथली जुन्या पद्धतीच्या घरांची रचना.
पत्री आता बघ कसं ठेवलं
दरवाजा वगैरे बघा बघा, म्हणजे शिवकालीन टाईप आहेत आपल्याला पहिले टाईप, हा वाकून वगैरे.
इथे का? हा हो, हा हा हा
माझघर बेडरूम, आता कसं म्हणतो हॉल बेडरूम, तसे माझघर हे रूम आता हे जुनी.
ही ओटी, ही ओटी, हम्म.
हा मोठा.
हे माझ घर आहे आपलं.
हे माझं घर ना,
इथे आतमध्ये
हा,
हे म्हणजे इथं दरवाजा असं <laughs> वाकून जायचं,
वाकून जायला लागेल. बापरे,
जात वगैरे हे वाहीन.
सर्व आहे. आज देवाचा सर्व काढाकाढ झाले ना.
जात वाय
इथं गणपती बसतो ना.
इथे गणपती बसायचं काय?
हा,
हो,
हा, इथे गणपती.
ओके
गणपती जवळ आज सर्व परापराने काढल्याने गेली ते.
ओके, इथे कुलदैवत आतमध्ये ना.
आतमध्ये देव आहे, कुलदेव. हा
ओके, सुप वगैरे भरलेले आहेत.
ते कुलदेवाचे.
ते कुल कुलदेवाचे रूम आहे का ते?
हा,
ओके, मोठं घर आहे खूप.
हो.
पहिले जो या घरांची हाईट म्हणजे इकडे ऊन वारा जास्त असल्यामुळे मला वाटतं हाईट कमी असावी त्याची, वाऱ्यामुळे वगैरे.
हम्म, ते कधी बांधलेले आहे ते का थोडं आता बांधले.
हा ना,
घर खूप मोठं आहे. ह्या भिंतीच बघितलं ना तुमचा हात पण जाणार नाही.
बघा बघा ना.
हा ना,
हा भिंती म्हणजे असा एक माणूस झोपू शकतो
<laughs> म्हणजे म्हणजे याच्यापेक्षा मोठ्या ह्या साईज मध्ये
साईज मोठी आहे.
हा,
भिंती मोठ्या आहेत.
बापरे,
चौदा पेक्षाही मोठे.
हा
हा,
आता जे पिल्लर येतात चौदाची बांधकाम येतं नऊचं,
हा हा,
हो, बस बस.
हे मला वाटतं चौदा पेक्षाही मोठे असेल.
मोठे आहेत.
मोठे आहेत ना.
आम्ही कोण कोण आलेत ना लोक की त्यांना चटई हातरल्या ना तर ते यकरून अशी व- बसते
हा हा,
खाली जमिनीवर बसतात.
जमिनीवर.
मातीवरती बस.
जमेल ना, बरोबर
हा, बरोबर आहे ना.
म्हणतात, मावशी या हातरू नको, आम्हाला इथंच बसायला भेटतंय.
गाईच्या शेणाने जे सारवलेलं आहे ना, त्याचे जे आहे ना
बरोबर आहे.
सारवलीला जे असतं ना,
सारवलेलं आहे ना, आणि याची उब असते खरं तर.
हा उभं आहे.
आणि
उतरू दे. मुलं आमची आताच गेली तर.
आता हे गाडी गेली, आता त्याच्यामध्ये गेली असेल ना ते. आता गणपती आमची पण रात्री लोक गेली सगळे मुंबई.
आमची आता गेली.
आता आमचा जुन्या घराची आठवण आली मला इकडे आल्यानंतर.
पहिले हे बघा, हे धान्य साठवायला पहिले हातऱ्या बांधायच्या होत्या.
पूर्वीपासून तर धान्य साठवण्याचे हत्रे आहेत ते बघा आता.
लाईट लावू काय?
अथरे आहेत ना या?
हा,
बापरे, जुन्या आहेत ना.
धान्य कोठा.
हा म्हणजे धान्य साठवण्यासाठी असे पहिलं कामट्यांचे हातरे होते.
हे आपलं बांब कामट्यांपासून बनवलेलं आहे.
काम त्यांच्यात. हा, ते बांबूंच्या ह्याच्यापासून ना.
हा, हे बघा हे.
हम्म. हे वाकळ आहे का हो?
हा, हो.
का घोंगडी?
ही घोंगडी.
घोंगडी आहे ना.
हे प- आता बंद झालं, शेती लोक
हे स्वस्तिक पहिलं
हा,
करायची कमी झाली.
काढायचे ना शेणापासून पाडव्याला,
हे पाडव्याला
हे पाडव्याच्या दिवशी धान्याचा जो
आपला जेव्हा मराठी सण
कोट- कोठारावरती किंवा
धान्य आहे कोठाऱ्यावरती आणि याच्यावरती
हा,
आता शेती लोक करायची कमी झाली, आता भिंतीवरती का ते पण बंद झालं.
हाताऱ्यावर
हो,
ते पण म्हणतात ना.
एक शुभ निशान, शुभ निशान म्हणून आपण हे शेणाचं
आमच्याकडे करतात अजून काही शुभ दिशांसाठी.
बरोबर.
काढलेलं आहे.
शुभ निशाण म्हणून हे धान्य जे आपण ठेवतो त्याला आपण या सगळ्या शेणाच्या ह्याच्याने केलेलं ना.
हा.
एक हे कारवीचं आहे ना.
हा, आता ह्याच्यावरती म्हणजे माती लिपून शेणाने सारून पण म्हणजे एकदम पॅक करू शकतो, जेणेकरून इकडचं तिकडे भिजवू शकत नाही.
हा, पॅक करू शकतो. आजही आजही अं, बऱ्याचशा ठिकाणी अं, कुड्याचं करतात आहे का?
हा बघा इकडे पण आहे.
हे कुड्याचंच आहेत ना काय?
हो, कुड्याचा आहे.
हे भिंतीची साईज आपण बघतोय ना,
हो, ही
आतल्या भिंतीची साईज
आतल्या भिंतीची साईज
चौदाही नाही, चोवीस म्हणजे दीड फुटाच्या वरती पावणे
विथ विथ घ्या किती आहे बघा ही.
तीन विता तरी चांगलं.
समोर समजतंय हो,
एक, दोन,
आणि
तीन तीन विधाची आहे.
तीन, तीन विताची आहेत.
दीड ते पावणे दोन फुटाची.
बापरे.
त्याच्यात.
आता पाहू शेलार मामांचे गाव ड्रोनच्या नजरेतून. ट्रेकिंगसाठी हे एक उत्तम स्थळ आहे. गावच्या पाठीमागील डोंगर माथ्यावरून आसमंत न्याहाळताना निसर्गाचे ते सहस्त्रकलांनी उधळलेले विलोभनीय रूप मनावर गारूड करते. या गावात आपल्याला शेलार मामा म्हणजेच सरनोबत कोंडाजी रायाजी शेलार यांचे समाधीस्थळ पाहायला मिळते. इतिहासाच्या साक्षीदार असलेले अनेक प्राचीन वास्तू, वीरगळ आणि अवशेष आजही या भूमीत शांतपणे उभे राहून त्या गौरवशाली काळाच्या कथा सांगताना दिसतात. या सगळ्यातून या गावाचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व स्पष्ट जाणवतं. खरंच एवढं सुंदर, शांत आणि मनमोहक गाव, जिथे निसर्गाची शांतता आणि इतिहासाची छाया एकत्र नांदतात, असं ठिकाण आजवर मी कधीही पाहिलेलं नव्हतं.
या कारण या गावाला संपूर्णतः डोंगराने चारी साईडून घेरलेलं आहे. पूर्ण गावाचं संरक्षण या चारी साईडून हे डोंगर करत आहेत आणि यातून जो पाऊस पडतो यामध्ये त्यानंतर हे ओढे ओढे नाले ओसंडून वाहू लागतात आणि मग या गावाच्या अं, गल्लीबोळातून पूर्णपणे ते वाहू लागतात आणि असंख्य ब्रिज आपल्याला पाहायला भेटतात तिथे. तर हा एक ब्रिज पाहू शकतो आपण.
एवढा जुना वारसा लाभलेला आणि तिथल्या घरं पाहिली गेली आणि त्यांचे रचना पाहिली गेली, तर हे सर्व आजही जपलं जात आहे. हे आता नव्याने भेटलेले आहेत की पहिल्याच इथे होतं?
नाही नाही, पूर्वाचा
सुरुवातीपासूनच्या इथं इथं स्थान त्यांचा इथंच आहे.
हो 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 छान.
काल भैरवनाथाची आहे ना मूर्ती?
हा, काळभैरव.
आपण पाहतोय काल भैरवनाथाची ही मूर्ती, ही सतीशिळा आहे, बरोबर. ही आपल्याकडे पण आहे ना.
गावात आपल्याला कानाई काळकाईची देवीचे दर्शन घडते. तसेच ग्रामदैवत भराडे देवीचे मंदिर देखील पाहता येते.
मंदिराचे मारुतरायाचे दर्शन घडतात. वा वा वा, फार सुबक आणि सुरेख अशी मारुतरायाची इथे मूर्ती आपल्याला पाहायला भेटते. हत्यारे कोणती कोणती आहेत आता इथे?
समशेर आहे, तलवार आहे आणि बिचवा आहे, म्हणजे कटावर.
समशेर आहे, ओके. तलवार आहे, हा. बिचवा, ओके.
हां हां.
हे म्हणजे आपले हम्म
आणि जे बाकी होतं ते काही म्हणजे जंगून बिंगून तुकडा बिकडा झालेले, ते काय पूर्वजांनी
हां हां पूर्वजांनी ते टाकून दिलं.
हां फेक टाकून दिलं.
ओके ओके,
हत्यारं भरपूर होते आमचे वाडवडील सांगायचे, भरपूर ढाली तलवारी बिर सर्व अगदी होतं.
बरोबर.
पण ज्या वेळेला प्रतापगडला हे झालं, म्हणजे भेट होणार होती, त्या भीतीने सर्व आमच्या लोक आमच्या पूर्वजांनी सर्व एका खड्ड्यामध्ये नेऊन टाकलं आणि वरती माती टाकल्या.
हां हां,
असं आमचं पूर्वज वाडवडील सांगत आले आम्हाला, ते आम्ही तुम्हाला सांगतो.
बरोबर बरोबर.
हां
मग आत्ता आपल्याकडे जे आहे ते आपण पाहू आता नक्कीच.
हां, बघूया.
तर हे आपले शेलार मामांचे वंशज होते आणि त्यांच्याशी आपण मगाशी बोललो, थोडंफार इतिहासाची माहिती घेतली त्यांच्याकडनं.
तरी टेम्पो आला.
शेलार मामांचा काही जुने फोटोज असे म्हणजे त्यांना मिळालेले काही फोटोज आहेत, ते आपल्याला पाहायला मिळतात इथे.
हिला आम्ही आठ हजार रुपये दिले बघा. हो, अहो काय जो समजा आमचे शेलार गाव म्हणून एक पुण्याच्या तिकडं आहे, पुण्याच्या तिकडं आहे, आणि त्याला आसन म्हणतात.
ही कुठून कुठून घेतली तुम्ही? पुण्याच्या तिकडे. ओके, हां.
आणि जे आमची शेलारांची जे देवी आहे ना, ती त्या गावची, त्या तिथूनच आम्हाला भेटलेली आहे आसन. आम्ही इकडे दुसरीकडे होतो. नाही उलटे. हां हां,
असंच बघा,
बरोबर आहे.
एक फोटो घ्या.
तुमची आपली किती पिढी आहे?
आता तेरा.
तेरावी.
ते माझं नाव असेल बघा.
प्रवीण.
शेलारांची वंशावळ तुम्हाला कुठून मिळाली माहिती वगैरे?
हा सांगतो बघा.
हा.
तर आमचा हा भाव तीन नंबर तो इथं शाळेत होता आणि तो आजे आजोबा आमचे चुलत आजोबा आमचे सख्खेही नाही, ते त्याला घेऊन बसायचे.
हम्म. हम्म.
तो होता हुशार जरा लहानपणापासून आणि त्यांनी ते सांगायचेत ना, ते त्यालाच फक्त सांगितलं गावामध्ये, स्वतःच्या मुलांना स्वतःच्या नातवांना काही सांगितलं नाही काय, आणि त्यालाच फक्त सांगायचे.
हम्म. हा. हा.
आणि त्यानं सांगितल्याच्यामुळं त्याने सर्व ते तोंडपाठ करून ठेवलं.
हम्म.
नंतर तो समजा हे काय शाळेत आम्ही त्याला शिकवलं, अकरावी मॅट्रिक ज्या वेळेला एस एस सी होती ना तेव्हा तो अकरावी पास झाला, तरी त्याच्या त्या ध्यानातच की आपले वंशावळीचं नाव वंशावळीचं नाव, त्यावेळेला ही सर्व आम्हाला वंशावळ भेटली.
चांगली गोष्ट.
हे तीन मुलगे.
शेलार साहेब, आपण कुडपणची रचना पाहिली तर आपल्याला काश्मीर खोऱ्याची नक्कीच आठवण येते. दोन्ही साईडला ओढे आणि मध्येच गाव, असा हा कुडपण एक सर्वांग सुंदर आहे. अतिसुंदर निसर्ग तुम्हाला लाभलेला आहे. ह्या तुम्हाला काय वाटतं प कुडपण विकसित होण्यासाठी, पर्यटन केंद्र होण्यासाठी काय तुमच्याकडे इथे काय गोष्टी आवश्यकता आहे?
आमच्या इकडं तसं म्हणा गेलं तर आमची कदम साहेब फार अपेक्षा भरपूर मोठी आहे की हा कुडपणचा एकतर मिनी mahabaleshwar प्रसिद्ध झालेला आहे आणि ह्या कुडपणचा विकास व्हावा. आताच समजा आमच्या म्हणजे प्रयत्नाने ज्या वेळेला आमदार साहेबांना आम्ही विनवणी केली की खूप हो की भरत शेठ गोगावले साहेब यांना विनवणी केली की कुडपण ते कुमटं अंतर शॉर्ट जवळ आहे आणि तो जर रोड आपण जोडलात आणि झाला तर पाचगणी mahabaleshwar चे पर्यटन कुडपण मार्गे आपल्या पोलादपूर मार्गे उमरटला रायगडला जाऊ शकतील किंवा भीमाच्या काठीचंही येता जाताना त्यांना दर्शन होईल.
भरत शेठ गोगावले.
त्यांनी ते काम आमचं म्हणजे आमचं ते शब्दाला मान्यता दिली आणि त्यांनी तो निधी टाकला आहे. जवळजवळ चार किलोमीटर रोड तो झालेला आहे आणि चार किलोमीटर अजून शिल्लक आहे. पण त्यांनी सांगितलं, आम्हाला वचन दिलं आहे की तो आपण पुरा करून तुम्हाला मी देतो.
म्हणजे आता तो कोंडुशीवरून इकडे घेतला, मग शेलार खिंडीतून घेतला.
दुसरी गोष्ट नाही घेतला कोंडोजीवर, शेलार खिंडीतनंच बोलायचा. हां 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 शेलार खिंडीतून.
हे तुमची जी इच्छा होती त्या इच्छेप्रमाणे तो शेलार खिंडीतून तो आला, इकडे आला.
हां
म्हणजे आपल्या आता शेलार खिंडीपासून तो आडवा रस्ता नेला तिकडे, वरून वरून आडवा नेला,
हो हा व हा जो रोड.
ठीक आहे, हे पोस्ट ऑफिस आहे काय?
खिंडीमध्ये नेला.
हां, भारतीय डाक. ओके. आता शाळेत आहेत की नाही कोणी? बंद आहे शाळा?
कोणी आता बंद आहे, मुलंच नाही, रोजगार नाही इथे तर कसं थांबणार मग?
मुळच आहे.
कोण पाहिजे की नको इथे?
बरोबर. लहान मुलं.
मेन इथे आपल्या तालुक्याचा प्रश्न काय आहे? रोजगार आहे.
बरोबर
गाव ओस पडण्याचं कारणच आपल्या तरुण युवकांना काहीतरी साधन पाहिजे ना इथे.
बरोबर. मी त्या दिवशी पण आलतो, तरुण नाही कोण.
साधन नसल्यामुळे काही.
कमाल गाव आहे हा कुडपण आणि इथली घरं, इथलं निसर्ग सौंदर्य. तुम्ही घरांची रचना बघा, आजही ही कुड्याची घरं आहेत. तुम्हाला मी दाखवतो.
हे अशा पद्धतीमध्ये घर आहेत आजही इथे. आणि खरंच कमाल कमाल गाव आहे एकदम. ऐतिहासिक वारसा, निसर्ग संपन्न गाव हा प्रत्येक पर्यटकाने पाहिला पाहिजे. म्हणजे जो अभ्यासू आहे, ज्याला इतिहासाची आवड आहे, ज्याला निसर्गावर खरंखुरं प्रेम आहे, त्याने या गावाला नक्की भेट दिली पाहिजे. इथे तुम्हाला जुनी घरं पाहायला भेटतील, ऐतिहासिक वास्तू पाहायला भेटतील आणि बऱ्याच काही गोष्टी इथे पाहायला भेटतील. जो निसर्ग सौंदर्य आहे, जी शांतता आज पाहिजे तुम्हाला या मुंबईसारख्या शहरापासून किंवा कोणत्याही शहर असू द्या, गजबजलेलंच आहे आणि त्या गजबजलेल्या शहरापासून तुम्हाला जर का शांतता हवी असेल तर अशा कुडपण गावी नक्की भेट दिली पाहिजे. Thanks.
गाव चांगला आहे आपला.
आता मी चालवत नाही ना, ते आपल्या रस्त्याने घेऊन येतो.
रास्त्याने घेऊन जातात, बरोबर.
मिलमध्ये होतो.
मिलमध्ये होतात काय? हा
हो पहिला, पण आता काय करायचं, बसून घरी थोडं व्यायाम भेटलं तर तब्येत चांगली राहील.
हा हा बरोबर नाही, बरोबर. थोडं चार चार गोंधळी जरी झाले तरी थोडा व्यायाम होईल का?
हो, सांभाळून ना रोड बरोबर नाही इकडे.
हो हो चालेल. हा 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 चला बाय.
इथल्या भन्नाट निसर्गा इतकी साधी भोळी इथली माणसं देखील. इथल्या मातीनंच त्यांना सोशिक बनवलंय, या सह्याद्रीच्या रांगांनी बळ दिलंय. इथलं मोकळं आभाळच यांना आपुलकीचा पाठ देत आणि इथला निसर्गच यांना जगण्याची उमेद देतो. कुडपण हे केवळ गाव नाही, तर निसर्ग, इतिहास आणि साहस यांचा संगम असलेलं एक जिवंत चित्र आहे. योग्य नियोजन आणि पर्यटन विकास झाल्यास हे ठिकाण खरंच कोकणातील काश्मीर म्हणून जगभर प्रसिद्ध होऊ शकते. खरं तर कुडपण एका भागात एक्सप्लोर होऊ शकत नाही. पुन्हा भेटू कुडपणच्या आणखी माहितीसह दुसऱ्या भागात. परंतु हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मी आणखी असे व्हिडिओ बनवत जाईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेला बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या माझ्या व्हिडिओ व त्याच्या नोटिफिकेशन आपल्याला मिळून जातील. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटू अशाच भन्नाट भटकंतीमध्ये. धन्यवाद.